फक्त मराठी, फक्त मराठी.
मी काय म्हणते पाटील, एवढ्या रात्री जाण्यापेक्षा उद्या दिवसा उजेडी गेलं तर नाही का चालणार?
अगं ते आहेत ना एकमेकांना सोबत.
सतीश, मी काय म्हणते, तूही जा त्यांच्या बरोबर. हवं तर पौर्णिमेलाही घेऊन जा, म्हणजे सावित्री वहिनींचीही ती समजूत काढेल ना.
मी
जातोस का? तेवढी सोबत होईल रे त्यांना.
हे बघ, आता वेळ वाया घालवून चालणार नाही. मी अक्कादांना वचन दिलंय, कुठल्याही परिस्थितीत मी दादाला आणि वहिनीला इथे घेऊन येईन म्हणून. तेव्हा आपल्याला निघायला हवं.
डॅड, मी येतो तुझ्यासोबत.
नाही रे, तू इथे वाड्यावरच थांब.
डॅड,
काळजी करू नकोस. अरे माझ्याबरोबर पाटील आहेत, <laughs> विठोबा आहे आणि माझ्या हातात काठी आहे. चला.
सावित्री, चल आपण इथनं निघून जाऊ. चल.
एवढ्या रात्री कुठे जाणार? आता वाड्यावर जायचं तुम्ही नाही म्हणता, मग जायचं तरी कुठं?
जिकडे वाट फुटेल तिकडे जाऊ, पण इथं नको थांबायला. चल चल चल.
हो, पण धीर धरा ना जरा. तुमचं म्हणजे एखादी गोष्ट एकदा मनावर घेतली ना की कुणाचं पण ऐकत नाही तुम्ही. नरसू बाबा हवे होते, त्यांनी बरोबर सांगितलं असतं यांना.
येणारी रात्र आणि वाहणारा वारा याला अडवणार कोण?
म्हणजे काय म्हणायचंय तुम्हाला?
नियतीनं जे ठरवलंय ते चुकणार नाही. पण माई, तू काळजी करू नकोस. जे घडणार ते चांगलंच घडणार.
ओ खोतानू, ओ खोतानू, ओ खोतानू, खोतानू,
खोतानू, खोतानू, खोतानू, घोटाळा झाला. ओ सगळा डाव फसला.
अहो फसला? काय झालं?
ओ खोतानू, सावित्री आणि वासुदेवला आणायला वाड्यावरचे लोक वेताळाच्या माळावर निघाले आहेत.
कोण माणसं?
पाटील आणि राजाराम.
एक काम करा, नाही नको, कसंही करून वासुदेव आणि सावित्री वाड्यावर पोचता कामा नाही असं पाहायला हवं.
कसला एवढा विचार करताय? अगदी सोपा आहे ते.
काय सोपं आहे? ती माणसं निघाले त्यांना वाड्यावर न्यायला.
जाऊ दे की, त्याच्या आधी आपण आपला माणूस पाठवायचा.
हा, आणि तो माणूस जाऊन काय सांगणार वासुदेवला की हे वासुदेव, तू वाड्यावर जाऊ नकोस? आणि वासुदेव त्याचं ऐकणार आहे का?
किती घाई करताय हो तुम्ही. शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ हे ऐकलंय का कधी?
तू ऐकलंस ना, मग काय युक्ती आहे ती सांग ना.
वासुदेव सौताच्याच हाताने सौताच्या पायावर दगड मारणार. कळलं का? नाही कळलं? अहो वासुदेव तापट स्वभावाचा माणूस आहे. अशा माणसांना भडकवायचा कितीसा वेळ लागतो. ते तिथं पोचण्याआधी आपण आपला माणूस पाठवायचा आणि आग लावून द्यायची.
तुला कळलं ती काय बोलली ती?
काही नाही.
नाही बा.
तुला नाही कळलं, मला कुठून कळणार? हे हे कुटील बुद्धिमत्तेच्या मनोरमे, तुझ्या डोक्यात नेमकं काय शिस्त आहे स्पष्ट करून सांगशील?
वासुदेवाला गावातली माणसं काय म्हणतील? त्याला नावं ठेवतील, हसतील समधी लोक, आणि याचीच त्याला लाज वाटल आणि मग तो गावात परत येणार नाही. बरोबर?
बरोबर.
मग तो सरपंच आणि राजाराम तिथे जाऊन त्याचं मन वळवण्याआधी आपण आपला माणूस तिथं पाठवायचा. त्याचं मानसिक खच्चीकरण करून टाकायची. त्याला एवढं घालून पाडून बोलायचं तो परत कधी बी गावात यायला तयार होता कामा नये.
हे नुसतं बोलून त्याचं खच्चीकरण होईल?
एक लक्षात ठेवा, जो सौताच्या आबरूची आणि इज्जतीची पर्वा करतो ना त्याला शब्दाचाच मार पुरेसा असतो. हत्यारांना मारायची काय बी गरज लागत नाही त्याला.
काय रे, कळलं का तुम्हाला?
हा, मला बी आलं ध्यानात. शाण्याला शब्दाचा मार पुरे असतो.
लगेच कळलं की तुम्हाला. चला निघा, काम फत्ते करून ये. कमी येऊ.
खोतानू तुम्ही काय काळजी करू नका, सगळा काम आम्ही फत्ते करतो. चल रे.
वासुदेव वाड्यावर आला नाही तर सरकार बी खोलीच्या बाहेर येणार नाही, आणि सरकार खोलीच्या बाहेर आले नाहीत तर या वाड्यावर ताबा मिळवाया मनोरमाला कितीसा येळ लागल. एक दिस या वाड्यावर नाव कोरलं जाईल, सरकार मनोरमा बिवलकर.
वासुदेव खोत, खरं सांगू, तुम्ही इथून कुठेही गेलात तरी वाडा सोडून तुम्ही खूप दिवस नाही राहू शकणार. आणि तुम्हाला सोडून वाडाही तो तुमचा पाठलाग करेल. खोत, आत्ता तुमच्या मनात विचारांचं काहूर माजलंय. माणूस बऱ्याच गोष्टींचा विचार करतो, पण प्रत्यक्षात त्यातल्या किती गोष्टी अंमलात आणतो. खोत, नुसता विचार करणं म्हणजे घरात पुस्तकांचा ढीग रचून ठेवल्यासारखं आहे. ती वाचायला पण हवीत ना.
म्हणजे?
आत्ता तुमच्या मनात जे विचार चालले आहेत ते अंमलात आणा. तुम्ही वरवर कितीही नाही म्हणालात तरी आत मनाच्या एका कोपऱ्यात तुम्हालाही वाड्यावर जावंसं वाटतंय, वाटतंय ना? पण त्या क्षणी दुसरं मन म्हणतंय की वाड्यावर नाही जायचं, अपमान होईल, लोक काही बाई बोलतील, बरोबर? वासुदेव खोत, वाड्याच्या इतिहासातील तुम्ही पहिली व्यक्ती आहात जी थोडे दिवस का होईना पण पोलीस कोठडीत राहून आलात. तेव्हा लोक आपल्याबद्दल काय विचार करतील, लोकांच्या प्रश्नांना काय उत्तरं द्यायची, ह्या गोष्टींचा विचार तुम्हाला त्रास देतो. पण लोकांना काय वाटेल याचा विचार करायचा की आपल्याला काय वाटेल याचा? खोत, तुम्ही जा वाडा सोडून, खरंच जा. पण तुम्हाला खात्री आहे तुम्ही वाडा सोडून गेल्यानंतर तुमच्यावरचा कलंक पुसला जाईल? नाही. उलट लोकांची खात्री होईल की तुम्हीच गुन्हेगार आहात आणि म्हणूनच तुम्ही वाडा सोडून पळून गेला. तुम्ही चुकीचे आहात यावर शिक्कामोर्तब होईल खोत. बाकी तुमची मर्जी.